Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या सेवा आणि विभागाद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांबाबत तालुक्यात नागरिकांना अधिकाधिक माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य लाभ देता यावा, तसेच त्याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी यासाठी विशेष मोहीम व लोकाभिमुख उपक्रम राबवण्याच्या उद्देशाने 1 ते 7 ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताह साजरा करण्यात येणार असून तालुक्यात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली. महसूल सप्ताहामध्ये समाजाच्या विविध घटकातील नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यामध्ये शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी महसूल सप्ताहाचा शुभारंभ करण्यात येणार असून या दिवशी महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संवाद, उत्कृष्ट अधिकारी आणि कर्मचारी पुरस्कार वितरण तसेच मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्र वितरित करण्यात येणार आहेत. 2 ऑगस्ट रोजी शासकीय जागेवर 2011 पूर्वीपासून रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण असलेल्या कुटुंबांपैकी अतिक्रमण नियमानुकूल करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांना सदर अतिक्रमित जागांचे पट्टे वाटप करण्यात येणार आहेत. 3 ऑगस्ट रोजी पाणंद आणि शिवरस्त्यांची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडे लावण्यात येणार आहेत. सोमवार 4 ऑगस्ट रोजी मंडळनिहाय छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवण्यात येणार आहे. 5 ऑगस्ट रोजी विशेष सहाय्य योजनेतील DBT न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी करून DBT करून अनुदानाचे वाटप करण्यात येणार आहे. या महसूल सप्ताहात लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, स्वयंसेवी, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी व घटकातील मान्यवर व्यक्ती तसेच विविध विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी 1 ते 7 ऑगस्ट रोजी सहभाग नोंदवावा असे आवाहन तहसीलदार लंगुटे यांनी केले आहे.